नमस्कार, मी रश्मी भिडे, सिंहगड रोड, पुणे. मनस्पर्शीच्या साहित्य कला क्रीडा प्रतिष्ठानच्या नवरात्र विशेष उपक्रमात मी सहभागी असून आपणा सर्वांचं स्वागत करते. आज नवरात्रातली चौथी माळ, आजचा रंग पिवळा. या पिवळ्या रंगावर आधारित मी माझ्या आठ ओळी लिहिलेल्या आहेत, त्या आपणापुढे सादर करते. सिंहावर बैसोनी दुर्गा रूपा कुष्मांडा आली, सृष्टी रचनेस साकारण्या सहाय्यभूत ती झाली. झळझळीत पीत वस्त्र प्रावरणे लेऊन ती आली, अष्टहस्तकी अष्टायुधे घेऊन ती प्रकटली. सुवर्ण कंकणे आणि उभ आभूषणे सुंदर ती ल्याली, शांत मुद्रा प्रसन्न मुखकमल मळवट लेऊन भाळी. सुवर्ण चंपकाचे सुगंधी हार वेणी तिजला बहुशोभली, पुरणपोळी मोतीचूर लाडू श्रीखंड प्रसादे मनी ती तोषली. धन्यवाद. माझ्या आठ ओळी जर आपणास आवडल्या असतील तर कृपया लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.